फक्त मराठी, फक्त मराठी.
मन घेऊन वर एक झोका.
ए, शांत बस, अजिबात रडायचं नाही. अरे तुझ्या भाई हा दिवस मला बघायला मिळाला. सरकार, न्याय हवा मला, न्याय.
अन्याय माझ्यावर होतोय आणि न्याय तुम्ही बघताय. चोराच्या उलट्या बोंबा.
अरे चोर कोण आणि साव कोण लगेच माहिती पडेल ते. सरकार, लग्नाला 15 वर्ष झाले पण अजून वंशाला दिवा नाही. औषधं केली, उपास तापास केली, तांत्रिक मांत्रिक केली, नवस केला, पण काही सुधीक फरक नाही पडला, काही उपयोग नाही झाला. वांज बांधली माझ्या गळ्यामध्ये हिच्या आई बापानं. सरकार, म्हणून म्हणतो मला दुसरं लग्न करायची परवानगी द्या, परवानगी द्या मला.
तुम्ही दुसरं लग्न करणार, घरात सवत आणणार, मला बेघर करणार. सरकार, मी काय करू, कुठे जाऊ, कसे राहू? ह्यांच्याशिवाय मी नाही राहू शकत. सरकार, मी वांजोटी आहे पण ह्यांची बायको पण आहे. सरकार, देवानेच माझी कूस भरली नाही, त्याला मी तरी काय करणार?
तू काहीच करू शकत नाही म्हणून मी दुसरं लग्न करतोय. अरे कमीत कमी तिच्या पोटी तरी माझे वंशवेल वाढेल. हा?
आणून तर बघा त्या भवानीला घरात. नाही तिचा वेळीवर कसा कसा गळा चिरला ना, माझं पण नाव हौसा नाही.
ए, तू तिला हात सुद्धा लावू शकत नाही. तुझ्या नरड्याला ना.
चुप, दोघही एकदम चुप. काशीनाथ, तू दुसरं लग्न करू शकतोस. हंसा, तुला हा दादला म्हणून हवाय ना? तुला याची बाईल म्हणवायचं आहे ना? याची वंशवेल वाढावी अशी तुझी इच्छा आहे ना? मग करू दे याला दुसरं लग्न.
पण सरकार, माझं काय? मी कशी राहू, काय करू, कशी जगू? गावातले लोक मला नावं ठेवतील. मी काय करू सरकार, मी काय करू, कुठे जाऊ?
तू कुठेही जायचं नाहीस, त्याच घरात राहायचंस याची पत्नी म्हणून. सगळ्या ठिकाणी तुला याच्या पत्नीचाच मान मिळेल. आणि जर दुसरी बायको आल्यावर यांनी तुला त्रास द्यायला सुरुवात केली किंवा तुला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला तर याचं तोंड काळं करून गाढवावर बसून आम्ही याची गावभर धिंड काढू. काय काशीनाथ, करू दे याला दुसरं लग्न, वाढू दे वंशवेल, मिळू दे त्या मुलाला दोन आईंचं प्रेम. जा, सुखी राहा.
हॅलो हॅलो, हां हां, अरे थोडा कव्हरेज प्रॉब्लेम येत आहे.
बरीच कामं पडली आहेत, नुसतं गावभर फिरून चालणार नाही तुला.
<laughs> या हां, नाही नाही, गाव सुंदर आहे, खूपच सुंदर आहे, पण आपण शहरात राहिलेल्या लोकांना थोडासा ॲडजस्ट करायला त्रास होतो.
प्रत्येक गोष्टी तुला पण लक्ष द्यायला नको, सगळी कामं मी एकट्यानेच करायची.
But anyways I am enjoying it. Yeah, नाही, I am planning to do. Yeah. हां,
काय अजिंक्य,
अरे काका,
मित्राशी गप्पा मारताय?
I just call you back. हां, अरे काका कसा आहेस?
काय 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 म्हणताय भावी खोत?
काका प्लीज या खोदकीच्या भानगडीत मला नका पाडू तुम्ही.
हा, असं कसं असं कसं? या वाड्याचे तुम्ही भावी वारसदार आहात, या गावाचे भावी राजे आहात.
काका काय बोलताय काका? खरं सांगू काका, मला खरंच कळत नाही तुम्ही या गावातली लोक इतक्या छोट्या गोष्टींना का महत्त्व देता? काका हे जग खूप मोठं आहे आणि खूप सुंदर आहे. या असल्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून राहण्यापेक्षा यातनं बाहेर पडा आणि ते जग बघा. या जगात आनंद घ्यायला अनेक गोष्टी आहेत. खरंच सांगतो काका.
हो, पण आलात ना शेवटी तुम्ही ह्या देऊळ गावातच आलात परत.
काका हे माझं जन्मगाव आहे, माय बर्थ प्लेस. परत तर यावं लागेलच ना.
पण खरं सांगू तुम्हाला, तुम्हाला धाकटे खोत म्हण
काका प्लीज तुम्ही मला नावानी हाक माराल, अजिंक्य म्हणा ना मला.
बर,
मी तुमचा पुतण्या आहे.
खरंच खूप बरं वाटतं अशी हाक मारताना. आपल्या घरातल्या माणसाला अशी हाक मारताना खूप बरं वाटतं.
म्हणूनच सांगतोय काका, मला अजिंक्य म्हणा.
हा हा, तर काय म्हणत होतो आम्ही की जर का तुमच्यासारखी आणखीन दोन माणसं इथे वाड्यात आली असती ना, तर आमच्यावर ही पाळीच आली नसती. असतं एकेकाचं प्रारब्ध. असं आपण समोरच्यावर मात केली ना तर समोरचा आपल्यावर मात करणारच, आणि ती संधी त्याला पुन्हा पुन्हा मिळू नये म्हणून आपण काळजी घ्यायलाच लागते ना आपल्याला.
म्हणूनच सांगतोय काका, प्लीज ही भांडणं सोडा. आपण सगळे मिळून एकत्र आनंदाने राहू शकतो, like a big happy family. काका मी तुमच्याकडे काही मागू?
अरे विचारतोस काय, पुतण्याला काही द्यायला तयार आहे मी, माग.
काका तुम्ही अक्कादांसोबतची भांडणं थांबवा प्लीज. माझी मनापासून इच्छा आहे की आपण सगळे एकत्र यावं. मी जेव्हापासून आलोय मी पाहतोय गावात काही ना काही चाललंय, काही ना काही घडतंय, त्यात तुम्ही तरी भर घालू नका प्लीज काका. मी काही दिवसांसाठी आलोय. मी जाण्या अगोदर माझी इच्छा आहे की आपण सगळे परत एकत्र यावं, आनंदाने राहावं. एवढं कराल माझ्याकरता काका?